नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आपण अस्सल पारंपरिक पद्धतीने आळूची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. बरेच जण आळूची भाजी खाल्ल्यानंतर घशाशी खवखवतंय असं सांगतात किंवा मग ती भाजी थोडी कडवट लागते. तर ह्या ३ चुका तुम्ही आवर्जून टाळा, जेणेकरून तुमची भाजीसुद्धा अगदी पारंपरिक चवीची तर तयार होईलच, पण तुम्हाला आईची किंवा आजीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर यामध्ये खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी पहिली स्टेप म्हणजे आपल्याला एका बाउलमध्ये 2 पोह्यांचे चमचे इतकी चना डाळ घ्यायची आहे. स्वच्छ 3 पाण्याने ही धुतली गेली की यामध्येच आपल्याला पाव कप कच्चे शेंगदाणे आणि 10-12 काजूच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर थोडंसं ओल्या खोबऱ्याचे बारीक कट करून घेतलेले काप टाकले आहे. ओलं खोबरं नसेल तर सुक्या खोबऱ्याचे काप घेतले तरीही चालेल. यामध्ये रूम टेम्परेचरचं पाणी टाकायचं आणि आपल्याला एखाद्या तासासाठी तरी हे सगळे पदार्थ भिजवत ठेवायचे आहे. दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला एका पॅनमध्ये 2 पोह्यांचे चमचे इतकं सुकं खोबरं घ्यायचं आहे. तर हे सुकं खोबरं आपल्याला चांगलं काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थोडासा खोबऱ्याचा रंग बदलला की लगेच यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचं आणि हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे. हे पदार्थ भाजले गेले की याची पावडर तयार करायची आहे. तिसरी स्टेप म्हणजे आपल्याला या ठिकाणी बघा, मी इथे 2 जुड्या घेतल्या होत्या आळूच्या पानाच्या, त्या धुवून कट करून घेतल्या आहे आणि त्याचे जे देठ होते ते सुद्धा मी असे बारीक बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहे. जे देठ असतात ना ते सोलताना वरची ब्राऊन कलरची जी साल असते ती सगळी काढून टाकायची. इथे अर्धी जुडी मी आंबट चुका घेतला आहे. आंबट चुका अवश्य घाला, यामुळे ही भाजी खवखवत नाही खाताना. पारंपरिक पद्धतीने जेव्हा ही भाजी बनवली जाते त्यात आंबट चुका किंवा पालक आवर्जून घातला जातो, त्यामुळे ती अशी छान मिळून येते. आता कट करण्याची पद्धत बघा. इथे मी सगळी आळूची पानं आहे ना धुवून घेतली होती. त्याचं जे मागचं देठ असतं ना अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि जो ब्राऊन कलरचा त्याचा वरचा साल आहे किंवा पार्ट आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि शक्य तितकी आपल्याला ही आता बारीक कट करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला अगदी बारीक कट करून दाखवली आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण आंबट चुकासुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. अर्धीच जुडी आंबट चुका घ्यायचा आहे, हे लक्षात असू द्या. तर इथे आपली तिसरी बघा तयारी जी होती भाज्यांची ती सुद्धा चिरून रेडी झाली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. तर मी इथे कढईमध्ये ही भाजी शिजवणार आहे, ज्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. तुम्ही हवं तर कुकरमध्ये सुद्धा 2 शिट्ट्या देऊन ही भाजी शिजवू शकतात. कढईमध्ये 2 चमचे तेल, 10-12 मेथीचे दाणे आणि 3 हिरव्या मिरच्या कट करून टाकायच्या आहे.
हलकासा हिरव्या मिरचीचा रंग बदलला की कट करून घेतलेली आळूची पानं यामध्ये टाकायची. त्याचबरोबर आंबट चुकासुद्धा लगेच यामध्ये टाकून घ्यायचा आहे. काही ठिकाणी यामध्ये पालकाची पानंसुद्धा ॲड करतात, ज्यामुळे ही भाजी मिळून यायला मदत होते. कट करून घेतलेली जी देठ होती आपली आळूच्या पानाची तीसुद्धा टाकून घ्यायची आहे. आळूच्या पानाची देठ मात्र व्यवस्थित सोलून घ्या, त्याचा ब्राऊन पार्ट सगळा काढा, नाही तर मग ही घशाशी खवखवते. आता चांगली 2 मिनिट ही आपण मीडियम फ्लेमवर परतवली की यावर झाकण ठेवायचं. बघा, मी आळूची पानं शिजवताना बिलकुल पाणी टाकलेलं नाही आहे, तेलावरच ही आपल्याला चांगली वाफवून घ्यायची आहे. 2-3 मिनिटासाठी चांगली वाफवली की झाकण काढायचं आणि थोडी मॅश करायची आहे. पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा मंद आचेवर 2-3 मिनिटासाठी वाफवून घ्यायची आहे. या छोट्या छोट्या टिप्स आहेत जेणेकरून या वापरल्या तर तुमची भाजीसुद्धा अगदी पारंपरिक चवीची तयार होईल. मस्त भाजी आपली शिजली, तुम्ही बघू शकता 2 वाफांमध्येच. आता जे आपण सगळे पदार्थ भिजत घातले होते ते सर्व यामध्ये टाकायचे आहे आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये सुद्धा ही भाजी शिजवली जाते, पण एकदा तुम्ही अशी कढईमध्ये शिजवून करून बघा, हिची चव खूप छान लागते. माझी आई किंवा माझी आजी याच पद्धतीने करायची. आता काय करायचं, 1 मिनिटाची वाफ दिली गेली की यामध्ये 2 चमचे आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर हे बेसन पीठ सुकं यामध्ये टाकलं की बऱ्याचदा गाठी होतात, त्यामुळे मी काय करते, एका बाउलमध्ये घेते हे बेसन पीठ, त्यामध्ये थोडं रूम टेम्परेचरचं पाणी टाकून सगळं गाठी मोडून घ्यायचे आहे आणि मग हे पाणी यामध्ये टाकायचं, म्हणजे अजिबात बेसनाच्या गाठी होत नाही. करून बघा ही टीप, तुम्ही वापरून बघा, मस्त मिळून येते भाजी यामुळे. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर साधारण एक मोठा बाऊल भरून मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. याला छान आता मिक्स करायचं. आता ही भाजी किंवा ह्या आळूच्या पानांमुळे आपल्याला बऱ्याचदा खवखवतं, त्यामुळे यामध्ये चिंचेचा कोळ टाकलेला आहे आणि एक मोठा लिंबा एवढा गूळ मी बारीक चिरून टाकलेला आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चिंच आणि गूळ टाकणं खूप आवश्यक आहे. यामध्ये भाजीला छान रंग यावा म्हणून अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर जे आपण वाटण बनवलं होतं, खोबरं आणि जिरं भाजून घेतलं होतं, त्याचं जे कुटलेलं वाटण आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. यामुळे ना अगदी पारंपरिक चवीची भाजी लागते. खोबरं आणि भाजलेलं जिरं अवश्य टाका. आता ही भाजी दुसऱ्या गॅसवर उकळते तोपर्यंत तडक्यासाठी बघा पॅनमध्ये मी 1 चमचा तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे. त्याचबरोबर 3 लाल सुक्या मिरच्यासुद्धा यामध्ये टाकायच्या आहे. यामध्ये मी ना थोडीशी पाव चमच्यापेक्षाही कमी हळद घातली आहे. हळद नाही घातली तरी चालेल, पण याने भाजीचा रंग जास्त उठून येतो. हा गरमागरम तडका आपल्याला तयार केलेल्या भाजीवर टाकायचा आहे आणि 10 मिनिटासाठी मंद आचेवर ही भाजी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. तर ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत गरमागरम खायला गोड आंबट चवीची पातळ भाजी खूप छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा शेअर करू शकतात. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.